श्री क्षेत्र भैरवनाथ व जोगेश्वरी देवस्थान ट्रस्ट चांदे कसारे या ठिकाणी यात्रा मोठ्या उत्साहात संपन्न. याबाबत अधिक माहिती अशी की कोपरगाव तालुक्यातील श्री क्षेत्र भैरवनाथ व जोगेश्वरी देवस्थान ट्रस्ट चांदे कसारे या ठिकाणी मोठ्या उत्साहात यात्रा संपन्न झाली आहे. या यात्रेनिमित्ताने कोपरगाव तालुक्यातील विविध भाविक या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात. भाविकांच्या मनोकामना पूर्ण करणारे असे हे क्षेत्र असून या ठिकाणी अनेक भाविक भक्त मोठ्या संख्येने यावर्षी उपस्थित झाले आहे.
जोगेश्वरी देवस्थान चांदे कसारे हे 1200 वर्ष प्राचीन असं देवस्थान आहे. तर या ठिकाणी भैरवनाथ आणि जोगेश्वरी यांचा विवाह सोहळ्याचं आज यात्रेच्या स्वरूपात इथं म्हणजे हे केलं जातं, साजरा केलं जातं आणि 1200 वर्षापासून चालू झालेली परंपरा गावातील सर्वच ग्रामस्थ तसेच पंचक्रोशीतील व बाहेरून आलेले भक्त यांचं मोठ्या प्रमाणात या ठिकाणी येणं असतं. मोठ्या स्वरूपाची यात्रा या ठिकाणी असते. तर आलेल्या सर्व भाविकांना तसेच सर्व बाहेरून आलेल्या भक्तांना भैरवनाथ जोगेश्वरी यात्रेनिमित्त खूप खूप शुभेच्छा देऊ इच्छितो. आमचं सर्व विश्वस्त मंडळ, सर्व ग्रामस्थ व यात्रा कमिटी या यात्रा काळात सर्व भाविकांना सुविधा पुरवण्यासाठी तत्पर आहोत. दर्शन व्यवस्था एकदम व्यवस्थित पार पाडत आहोत.
त्यानिमित्त गेले 3-4 दिवसापासून जवळ यात्रा कमिटी आणि विश्वस्त मंडळ यांनी जे काही नियोजन केलं आहे, मंदिरामध्ये आणि मंदिर परिसरामध्ये लाईट डेकोरेशन केलं आहे आणि त्यानंतर आपण फुलांच्या हार आणि या शोभेची दारू उद्या दुपारी यात्रेच्या प्रांगणामध्ये आपल्याला कुस्त्यांचा हंगामा होणार आहे. तर हे सर्व नियोजन विश्वस्त मंडळ आणि यात्रा कमिटी यांनी सर्वांनी मिळून हे सर्व नियोजन केलं आहे. तरी सर्व भाविकांनी उद्या, आज आणि उद्या या 2 दिवस साधारण तरी मागच्या अनुभवानुसार साधारण 3 ते 4 लाख भाविक या यात्रा कालावधीमध्ये आपल्याला दर्शन घेतात. तर आजही या कालावधीत आजचा दिवस साधारण आज 6 वाज 7 वाजलेले आहेत. तर आज दिवसभरात पहाटेपासून काही भाविक, मानाचे भाविक जे असतात, तर ते मानाची काठी घेऊन, काही कावड घेऊन, पाणी घेऊन इथं बाहेरच्या राज्यातून, जिल्ह्यातून इथं आलेले आहेत.
तर त्यांनी या ठिकाणी मुक्कामी येऊन आपली देवाला पाणी वाहिलेलं आहे. असे जवळजवळ बाहेरच्या औरंगाबाद, नाशिक, नगर, पुणे या साईडना बरेच असे भाविक आपल्या या यात्रेमध्ये आलेले आहेत. तरी आज साधारण दिवसभरात अंदाजे साधारण 1.5 ते 1.75 लाख भाविकांनी आज या मंदिरामध्ये दर्शन घेतलेलं आहे. आणि नुकताच या देवस्थानचा वर्गामध्ये समाविष्ट झालं आहे. तर शासनाचा निधी माननीय आमदार आशुतोष काळे यांच्या मार्गदर्शनाखाली देवस्थानाला वेळोवेळी काही निधी मिळत आहे. यापुढे देवस्थानचं सर्व कमिटीच्या वतीने आणि गावाच्या वतीने सहकार्याने हे काम असंच पुढे चालू राहील.